पक्षांतर्गत दादागिरीमुळे निष्ठावान कार्यकर्त्यांचं पक्षांतर सुरू आहे असा धक्कादायक आरोप राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या भारती चव्हाण यांनी केलाय. पिंपरी चिंचवडमध्ये एका पत्रकार परिषदेत भारती चव्हाण बोलत होत्या. पक्षामध्ये महिलांच्या चारित्र्याविषयी बोललं जातं, त्यांचा अपमान केला जातो असा धक्कादायक आरोप सुद्धा भारती चव्हाण यांनी यावेळी केलाय. निष्ठावान कार्यकर्त्यांना बाजूला सारून गुंडांना पक्षामध्ये आणलं जात असल्याचा आरोप सुद्धा यावेळी भारती चव्हाण यांनी केलाय.
पक्ष कार्यकर्त्यांना गाडलं जात आहे. पक्ष कार्यकर्त्यांची किंमतच पक्षात राहिलेली नाही, शून्य झाली आहे. विश्वास नाही, निष्ठा नाही. पक्ष कार्यकर्त्यांनी जायचं कुठे? आज जे म्हणाल तुम्ही पक्ष कार्यकर्ते आहेत, नाही, आज जे आहेत हे दलाल आहेत. दलालांनी पक्ष राष्ट्रवादी पक्षाची बदनामी केली, पक्ष राष्ट्रवादी पक्षाचं वाटोळं केलं असा माझा दावा आहे. महिलांची मानहानी करणं, चारित्र्याबद्दल बोलणं, म्हणून मी एक प्रश्न विचारला की चारित्र्य हे फक्त स्त्रियांनाच आहे का, पुरुषांना चारित्र्य नाही? आणि जे चारित्र्याबद्दल बोलतात त्यांनी स्वतःचं चारित्र्य तपासून बघावं.
बघा, आपण बघितलं भारती चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये थेट आरोप केलेत. पक्षांतर्गत दादागिरीमुळे किंवा निष्ठावंतांना बाजूला सारून पक्षामध्ये गुंडांना प्रवेश दिला जातो अशा पद्धतीचा थेट आरोप हा भारती चव्हाण यांनी केलाय. त्याचबरोबर पक्षामध्ये महिलांना कुठल्याही प्रकारच्या विश्वासामध्ये घेतलं नाही जात नाही, महिलांच्या कॅरेक्टरबद्दल वाईट बोललं जातं अशा पद्धतीचा आरोप सुद्धा भारती चव्हाण यांनी पक्षावर केलाय. पक्षांतर्गत दादागिरीमुळे निष्ठावान कार्यकर्त्यांचं पक्षांतर होतंय, याबरोबरच महिलांना पक्षामध्ये योग्य ते स्थान मिळत नाही असा आरोप सुद्धा भारती चव्हाण यांनी केलाय. दरम्यान भारती चव्हाण यांचे हे आरोप निराशेपोटी असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी केली. बघूया संपूर्ण प्रकरणावर त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, भारती चव्हाणांचा हा आरोप निराशेपोटी आहे. त्या जरूर आमच्या पक्षामध्ये काही पदांवरती काम करत होत्या, पक्षाने त्यांच्यावरती काही जबाबदाऱ्या देखील दिलेल्या होत्या, परंतु त्या जबाबदाऱ्या पूर्ण करत असताना त्यांनी काही ठिकाणी अनेक गैरव्यवहार केले आणि त्यामुळे पक्षाने त्यांच्यावरच्या काही काही जबाबदाऱ्या कमी देखील केल्या होत्या. आज ते म्हणतात की पक्षामध्ये गुंडांना घेतलं जातं, असं कुठेही पक्षामध्ये गुंडांना स्थान दिलं जात नाही. उलट ज्या ज्या ठिकाणी कुठं अशा पद्धतीने गुंड प्रवृत्तीचे काही कोणी कृत्य केले असेल तर त्यांना पक्षामधून बाजूला काढण्याचं काम देखील पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केले. त्याचं उदाहरण आपण नुकतंच औरंगाबादमध्ये देखील पाहिलेलं आहे. त्यामुळे निराशापोटी त्यांनी या ठिकाणी पक्षावरती आरोप करतायत, नेत्यांवरती आरोप करतायत. पक्षाने त्यांना स्वीकृत सदस्य केलं, त्यानंतर त्यांच्यावरती काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या, पण त्या जबाबदाऱ्या
आणि याचबद्दल आपण बोलूया. आपल्यासोबत आता स्वतः भारती चव्हाण आहेत. मॅडम, आपण बघितलं पक्षांतर्गत कारवाईबद्दल खरं तर तुम्ही वक्तव्य केलं होतं आणि त्यावरच आता अंकुश काकडे यांनी उत्तर दिलंय, ते म्हणजे निराशेपोटी तुम्ही हे सगळं वक्तव्य करताय, पक्षावर आरोप करताय असं उत्तर अंकुश काकडे देताय. नेमकं काय म्हणाल यावर?
अंकुश काकडे साहेबांना सांगा,
हम्म बोला.
हॅलो, अंकुश काकडे साहेबांना सांगा की कुठल्याही प्रकारची निराशा मला नाहीये.
हम्म
मला पवार साहेबांनी, आज मी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली अठ्ठावीस वर्ष काम करत असताना पुलोद आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस असो, एस काँग्रेस असो, हा सर्व प्रवास मी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेला आहे आणि एक निस्वार्थी आणि एकनिष्ठ पक्ष कार्यकर्ते म्हणून माझी ओळख आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. आणि पवार साहेबांनी मला राष्ट्रीय कार्यकारिणीवर काम करण्याची संधी दिली.
हम्म
त्यांनी मला गोव्याचं निरीक्षक पद दिलं, केंद्रीय निरीक्षक पद, जे आज मी पहिली राष्ट्रवादीची महिला कार्यकर्ती आहे जिची केंद्रीय निरीक्षकपदी नियुक्ती झाली.
हम्म
हा इतिहास आहे. हे इतिहास घडवण्याचं भाग्य पवार साहेबांनी मला दिलं.
हम्म
आणि कृषी मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन,
अगदी मॅडम खरंय तुमचं, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बघतोय निवडणूक सध्या तोंडावर आहे.
ऐका ना, त्यामुळे मला पवार साहेबांनी माझ्या कामाची पावती दिलेली आहे.
निवडणुकीच्या आधी हम्म पण मॅडम निवडणुकीच्या आधी तुम्ही हे संपूर्ण आरोप करताय असं सुद्धा आता बोललं जातंय, त्यावर काय सांगाल?
मी निराश मी मी निराशा अजिब निराश अजिबात नाहीये. काय काय परत रिपीट करा प्लीज.
निवडणुकीच्या आधी तुम्ही हे सगळे आरोप नेमके का करताय असा सुद्धा प्रश्न आता उपस्थित केला जातोय, त्यावर नेमकं काय उत्तर द्याल?
ज्या स्थानिक ने जे आज पिंपरी चिंचवडचे नेतृत्व करतायत, ह्या अशा स्थानिक नेत्यांनी नेत्यांनी निष्ठावान कार्यकर्त्यांना गाडण्याची भूमिका घेतली आहे.
हम्म
निष्ठावान कार्यकर्त्यांना गाडलेलं आहे आणि त्याचा परिणाम पक्ष गाडण्यामध्ये झाला, त्याचा परिणाम महाराष्ट्राची सत्ता जाण्यामध्ये झाला.
हम्म
एवढा असून आज पिंपरी चिंचवडची सत्ता जाण्याच्या मार्गावर आहे. आज साहेबांनी
अगदी चव्हाण मॅडम, मी तुम्हाला दोन मिनिटांसाठी थांबवते. आपल्यासोबत आता राष्ट्रवादीच्या नेत्या चित्रा वाघ सुद्धा आहेत. वाघ मॅडम, आपण बघतोय भारती चव्हाण थेट आरोप करतायत की पक्षामध्ये योग्य ते स्थान मिळत नाही आणि कुठल्याही प्रकारे माझी निराशा नाहीये, अशा प्रकारचा आरोप सुद्धा त्या करतायत. नेमकं तुमचं उत्तर काय आहे?
नाही, गंमत अशी आहे की भारतीताईंना नक्की प्रॉब्लेम काय आहे हे काही कळलं नाही, कारण काल रात्री त्यांनी शोषणाचा आरोप केला, आज त्यांनी गटबाजीचा आरोप केला. त्यांना नक्की काय म्हणायचंय हे जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत आम्ही काय प्रतिक्रिया देणार आहोत?
बरं, चित्रा वाघ मॅडम दोन मिनिटांसाठी थांबवतेय. भारती चव्हाण स्वतः आपल्यासोबत फोनवरून आहे, तुम्ही थेट त्यांना विचारू शकता की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे. भारती मॅडम उत्तर द्या. चित्रा वाघ म्हणतायत की नेमकं तुमचं म्हणणं काय आहे, कारण तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आरोप करताय. भारती चव्हाण यांच्याशी आपला संपर्क सुटलाय. वाघ मॅडम, मी पुन्हा तुमच्याकडे येते. त्या सरळ सरळ म्हणतायत की पक्षामध्ये महिलांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाते, महिलांच्या कॅरेक्टरबद्दल सुद्धा बोललं जातं, असा थेट आरोप त्या खरं तर पक्षावर करतायत. यावर नेमकी आपली भूमिका काय आहे?
मला इथे आपल्याला सगळ्यांना स्पष्ट सांगायचंय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमीच महिलांचा सन्मान करणारी पार्टी आहे.
हम्म
पन्नास टक्के आरक्षणापासून तर इतर विविध महिलांच्या कल्याणकारी योजना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेल्या आहेत. एवढंच नाही, अहो दुसऱ्या पक्षामध्ये जर कुठल्या महिलेवरती अन्याय झाला तर तिथं तिला मदतीला जाणारी सगळ्यात पहिली पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आणि असं असताना जर या म्हणतायत, एक तर पहिली गोष्ट मी इथं क्लिअर करीन की या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सरचिटणीस नाहीत.
हम्म
गेल्या दीड वर्षापासून राष्ट्रवादी महिला काँग्रेसची अध्यक्ष म्हणून मी राज्यामध्ये काम करतेय आणि अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगते, अशा कुठल्याही भारती चव्हाणांची मी माझ्याकडे सरचिटणीस म्हणून जी आहे नियुक्ती केलेली नाही. मला कीव वाटते भारतीय जनता पार्टीची.
अगदी वाघ मॅडम, मी तुम्हाला दोन मिनिटांसाठी थांबवते कारण भारती चव्हाण पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत. चव्हाण मॅडम, आपण बघतोय चित्रा वाघ सरळ सरळ म्हणतायत की अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची गैरवागणूक ही महिलांना मिळत नाही, सगळे निष्ठावानपणे काम करतात, खरं तर असंच वक्तव्य त्या करतायत. आता नेमकं तुमचं उत्तर काय आहे?
आता त्या जे म्हणत होतात ना की त्यांची त्यांनी माझी नियुक्ती केलेली नाही, चित्रा वाघांना सांगा की त्यांनी पक्षाचा प्रोटोकॉल आधी तपासावा, अभ्यास करावा.
हम्म
त्या राज्याच्या अध्यक्ष आहेत, त्या राष्ट्रीय कमिटीची नेमणूक करण्याचे अधिकार नाही.
एक मिनिट एक मिनिट चव्हाण मॅडम, एक मिनिट. चित्रा वाघ मॅडम त्या म्हणतात की पक्षाचा प्रोटोकॉल चेक करावा, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
अहो प्लीज, मी तुम्हाला हेच सांगेन, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा या डॉक्टर फौजिया खान आहेत, त्यांच्याशीही माझं या विषयावरती बोलणं झालेलं आहे.
पक्षाच्या प्रोटोकॉलाचा अभ्यास.
भारती चव्हाण नावाची कुठलीही महिला त्यांच्या कार्यकारिणीवर नाही. राज्याची अध्यक्ष मी स्वतः चित्रा वाघ, माझ्याकडेही अशा पदाची महिला माझ्याकडे नाही. दुसरी महत्वाची कीव वाटते मला की इतकं खालच्या पातळीचं राजकारण आज पिंपरी चिंचवडमध्ये चाललंय की आमच्याकडून सगळे कार्यकर्ते आयात करून झाले, सत्तेचा गैरवापर करून झाला, तरीही कुठे ना कुठे महानगरपालिकेमध्ये आपली सरशी होणार नाही म्हणून एका बाईला हाताशी घेऊन इतकं खानेरड्या आणि खालच्या पातळीचं राजकारण भारतीय जनता पार्टी करतीये. लोक वेडे नाहीत. जर खरंच अन्याय झाला होता, जर खरंच अत्याचार झाला होता तर याच्यासाठी याच्यासाठी उत्तर मागायला
बर ठीक आहे मॅडम, एक मिनिट एक मिनिट आपण या सगळ्याचं उत्तर चव्हाण मॅडम कडून घेऊया. भारती चव्हाण मॅडम उत्तर द्या. चव्हाण मॅडम या सगळ्याला उत्तर द्या की अशा कुठल्याही प्रकारची व्यक्ती कार्यकारिणीवर नाही असं चित्रा वाघ म्हणतायत, काय नेमकं उत्तर आहे?
हॅलो, बोलूच देत नाही हो. तुम्ही डॉक्टर फौजिया खान यांना सुद्धा विचारू शकता.
चित्रा वाघ ह्या राज्याच्या अध्यक्ष आहेत, चित्रा वाघ ह्या राज्याच्या अध्यक्ष आहेत, त्या राज्याच्या नियुक्ती करू शकतात.
पण त्या
त्यामुळे त्यांचा माझ्या नियुक्तीचा कुठे संबंध येत नाही.
हम्म
आणि दुसरी गोष्ट, ते जे म्हणत होत्या की मी काल वेगळे आरोप केले, आज वेगळे आरोप करते, सत्याचा पडताळून बघायला सांगा त्यांना. मी काल जे आरोप केले तेच आज आरोप करते आहे. आणि चित्रा वाघांनी हे तपासावं की एकोणीसशे शहाऐंशीची निवडणूक मी लढवली आहे, एकोणीसशे एक्क्याण्णवची निवड ब्याण्णवची निवडली आहे, लढवली आहे एकोणीसशे एक्क्याण्णवची.
एक मिनिट चव्हाण मॅडम, ठीक आहे, हे सगळं ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं की चित्रा वाघ म्हणाला की भाजप तुमचा निवडणुकीच्या आधी वापर करताय, यावर नेमकं काय उत्तर द्याल?
आणि आणि त्या काल म्हणत होत्या की नियुक्ती नाही आणि एकाही नेता मला ओळखत नाही. काय काय
चित्रा वाघ आता सरळ सरळ म्हणाल्या की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडनं तुमचा वापर केला जातोय आणि खालच्या पातळीवर उतरून हे राजकारण केलं जाते असं थेट आरोप त्या करतायत, नेमकं काय उत्तर द्याल?
मी भारती चव्हाण एक स्वयंभू व्यक्तिमत्व आहे, हे राष्ट्रवादीतला प्रत्येक नेता आणि प्रत्येक कार्यकर्ता जाणतो. मला कोणाच्याही सांगण्यावरून नाचण्याची गरज नाही. चित्रा वाघ नाचतायत कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणी बोलतं आहे
मूर्ख बाई आहे.
हम्म
तर हे करण्याची मला आवश्यकता नाहीये. मी स्वयंभू आहे, माझं व्यक्तिमत्व स्वयंभू आहे पक्षामध्ये.
बर तुम्ही याआधी म्हणाला होता चव्हाण मॅडम की अजित पवारांकडनं खरं तर दादागिरी केली जाते. याआधी जर अशा प्रकारच्या घटना घडल्या असतील तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्ही पक्षश्रेष्ठींकडे कुठल्याही बद्दलची वाच्यता केली नव्हती?
मी माननीय पवार साहेबांच्याकडे या गोष्टीची निश्चितच वाच्यता केली होती आणि अनेक लोकांनी केली होती, अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांनी केली होती.
हम्म.
त्यावर अजून तरी काही बदल झालेला दिसला नाही. आणि माझा माझा जे कन्सर्न आहे, माझा जो आरोप आहे हा पक्ष संघटनेवर आहे.
हम्म. हम्म.
पक्ष संघटना कार्यकर्त्यांना ज्या ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांची वागणूक दिली जाते, कार्यकर्त्यांना, ज्येष्ठ कार्यकर्त्यांना, निष्ठावान कार्यकर्त्यांना, आणि त्यामुळे परिणामी महाराष्ट्राची सत्ता कशी हातातून गेली हा माझा फोकस आहे.
अगदी दोन मिनिटांसाठी थांबवते चव्हाण मॅडम, आपण चित्रा वाघ यांच्याशी याचबद्दल बोलूया. चित्रा वाघ मॅडम त्या म्हणतात की त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे खरं तर याबद्दलची वाच्यता केली होती, पण जर अशा पद्धतीची ट्रीटमेंट पक्षामध्ये एखाद्या कार्यकर्त्याला मिळत असेल तर त्यावर कुठल्याही प्रकारची ॲक्शन होणं हे योग्य आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
एकतर तुम्ही मला पूर्ण बोलू देत नाही, मध्येच त्यांच्याकडे त्यांचा त्यांना बोलायला लावता.
बोला बोला.
मला तुम्हाला हेच सांगायचंय, हे राजकारणाचे हे निवडणुकीचे दिवस आहेत. इतक्या आधी जर त्रास होत होता तर कुठे होत्या भारती चव्हाण? आणि आमच्या पक्षामध्ये शरद पवारांकडे जायला, अजित पवारांकडे जायला, सुप्रियाताईंकडे जायला कुठल्याही मध्यस्थीची गरज नाही.
हम्म.
प्रत्येक गोष्टीची दखल घेतली जाते, सामान्य कार्यकर्त्याची दखल घेतली जाते.
हम्म.
पिंपरी चिंचवड मधल्या कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही विचारा की कशा पद्धतीनं तिथं काम चालू आहे. मला पुन्हा एक सांगते की मला कीव वाटते अशा पद्धतीचे आरोप करणाऱ्यांची की जर खरंच एवढा त्रास होता तर का हो इतके दिवस तुम्ही सहन केला?
हम्म.
जर तुम्हाला खरंच कुठे जायचंय किंवा जाताय तर तुम्हाला
त्रास पवार माननीय पवार साहेबांच्यामुळे नव्हता,
चव्हाण मॅडम एक
लाभ
त्यामुळे मी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते
मिनिट, चित्रा वाघ यांना उत्तर पूर्ण करू द्या.
आणि अशा आणि कोण महिला
असं मी वारंवार सांगते आहे.
हम्म.
आहे या मला माहित नाही. मी पुन्हा एकदा सांगते, आमच्या कार्यकारिणीत नाही डॉक्टर
पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम
एकेकाने बोलूयात कारण तुमच्या
फौजिया खान,
करते असं मी वारंवार सांगते आहे.
दोघींचंही म्हणणं कोणालाच कळत नाहीये. प्लीज आपण एकेकाने बोलूया.
डॉक्टर फौजिया खान ज्या आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे.
चित्रा वाघ मॅडम तुमचं उत्तर पूर्ण करा.
जर डॉक्टर फौजिया खान राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये भारती चव्हाण नाही, चित्रा वाघ ही राज्य कार्यकारिणीची अध्यक्ष, तिच्या जर संघटनेमध्ये भारती चव्हाण नाही, मग भारती चव्हाण आहेत कोण हे आम्हाला माहित नाही.
हम्म. ठीक आहे ठीक आहे.
आणि अशा पद्धतीचे बिनबुडाचे जे आरोप जे करतायत ना, मला खरोखरच खालच्या पातळीचं राजकारण.
अगदी तुमच्या दोघींचं सुद्धा म्हणणं आमच्यापर्यंत पोहोचलंय. धन्यवाद भारती चव्हाण मॅडम आणि चित्रा Wagh madam, तुम्ही Maharashtra Oneला ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
Thank you.